राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून वारकऱ्यांचे प्रश्न सोडवणार डॉक्टर प्रताप पाटील. तडसर इथं राष्ट्रवादी काँग्रेसचा वारकरी मेळावा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रताप पाटील यांनी केले. ते तडसर, तालुका कडेगाव येथील ज्योतिर्लिंग मंगल कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय वारकरी मेळाव्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी जगद्गुरू तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज गुरु हरिप्रसाद महाराज, जयराम स्वामी वडगाव मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, राष्ट्रवादी काँग्रेस युवक आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, राष्ट्रवादी काँग्रेस युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस रोजगार व स्वयंरोजगार सेलचे जिल्हाध्यक्ष अजित जाधव प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर प्रताप पाटील म्हणाले, अध्यात्मामध्ये खूप मोठी ताकद व शक्ती आहे. महाराष्ट्राला संत परंपरेची मोठी परंपरा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आषाढी वारी पालखी मार्ग विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे. यामुळे जे वारकरी आषाढी वारीमध्ये पालखी सोहळ्यात सहभागी होत आहेत, त्यांना विविध सोयी सुविधा मिळत आहेत. आषाढी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या दिंडीला वीस हजार रुपये आर्थिक मदत दिली जात आहे. तसेच वारकऱ्यांना विमा संरक्षण उपलब्ध करून दिलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कृष्णात मोकळे म्हणाले, वारकरी संप्रदायाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी हक्काचं माध्यम तयार करण्यासाठी काम होणं गरजेचं आहे. यासाठी वारकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. तालुक्यातील वारकऱ्यांच्यासाठी वारकरी भवन उभारण्यासाठी प्रयत्न करणार आहे. वारकऱ्यांना कलाकार मानधन देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी काम सुरू आहे. यावेळी विठ्ठल स्वामी महाराज, संजय कोळी, उत्कर्ष खाडे, चंद्रकांत पाटील, वाळवा तालुका अध्यक्ष केदार पाटील, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष प्रदीप कदम यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समिती सदस्य राजेंद्र मोहिते, वाळवा तालुका अध्यक्ष केदार पाटील, शिराळा तालुका अध्यक्ष अशोक पाटील, दीपक पाटील, भाऊसाहेब कोळेकर, तालुका उपाध्यक्ष बळीराम मोरे, प्रफुल्ल देशमुख, रा बाळासाहेब राजमाने, वारकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष दिग्विजय कदम, अशोक मोहिते, अरुण पाटणकर, हनुमंतराव मोहिते यांच्यासह कार्यकर्ते व वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन संजय पवार यांनी केले. आभार सुरेश पवार यांनी मानले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.